नमस्कार, आज आपण मस्तपैकी विदर्भ स्पेशल पाटवडी बनवली आहे आणि पाटवडीचा रस्सा. तर विदर्भ स्पेशल मस्तपैकी झणझणीत रस्सा बनवलेला आहे. तर जे नॉनव्हेज खात नाही त्यांनाही मस्तपैकी मसाला खायची इच्छा झाली तर ही सावजी स्पेशल पाटवडी रस्सा तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडणार. नागपूर स्पेशल पाटवडी रस्सा बनवतोय आपण, त्याच्यासाठी पाटवडी बनवतोय आधी. तर त्याच्यात आपण काय काय टाकणार आहोत, आलं घेतलेलं आहे इथे आपण, लसूण घेतलेला आहे, जिरं, ओवा, धने, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, हे सगळं आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. तर जरा स्पायसी असते नागपूर स्टाईल म्हटल्यावर, तर मिरची मसाला वगैरे जरा जास्त असतं याच्यात. तर हे सगळं आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं आता वाटण तयार झालेलं आहे. इथे आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल तापलेलं आहे, याच्यात आपण आता हे वाटण केलेलं टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात आपल्याला आता हिंग टाकलं आपण अर्धा चमचा, नंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल चटणी, एक चमचा घरचा मसाला आणि मीठ चवीनुसार. आता हे मसाले छान फ्राय होऊ द्यायचे. आपण पाटवडी बनवण्यासाठी इथे एक वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटीच आपण पाणी टाकणार आहोत. आता त्याच्यात पाणी टाकून घेऊया आणि पाण्याला छान मस्तपैकी उकळी येऊ द्यायची. रस्सा आपला आता छान मस्त उकळायला लागला आहे. त्याच्यात आता हे हरभरा डाळीचं पीठ टाकून घेऊया आपण. आता पटापट हे मिक्स करून घ्यायचे, कारण याची गुठळी होते मग. तर दोन तीन मिनिट याला छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळी होत नाही. पाणी तुम्हाला सांगितलं एक वाटी पाणी, हरभरा डाळीचं पीठ एक वाटी असलं तर. आणि आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
आणि आता हे पाच सहा मिनिट पीठ वाफू द्यायचं. तर इथे आपण आता झाकण काढूया. पीठ मस्त आपलं वाफवलं गेलेलं आहे. मध्ये एकदा मी हलवलं त्याला, वास तर इतकं छान येतोय ना त्याचा. आता हे आपण एका ताटात काढून घेऊया. तर इथे आपण ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात हे पीठ टाकून घेऊया. आता हे पूर्ण एकसारखं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. एक वाटी घेतली आपण, तिलाही तेल लावून घेतले खाली, कारण ते गरम आहे, आपण हात नाही लावू शकत. वाटीच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आपल्याला. आता थोडं कोमट झालेलं आहे ते, तर हाताच्या साहाय्याने पूर्ण ताटात पसरून घेतलेलं आहे. आणि लगेच आपल्याला कापूनही घ्यायचं आहे. तर इथे आपण आता लगेच सुरीच्या साहाय्याने कापून घेऊया. तुम्हाला छोटी मोठी साईज कशी घ्यायची तशी पाटवडीची साईज घेऊ शकता. गरम गरमच कापून घ्यायचं आहे आपल्याला. वास तर इतका छान येतोय ना मस्तपैकी, लगेच खावंसं वाटतंय. तर आता हे सगळं मी कापून घेते. तर याच्यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. दिसायलाही सुंदर दिसतं आणि चव पण छान येते. आणि इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे. हे बघा दिसतंय ना छान, होतंय ना खायचं मग. अजून तर आपला रस्सा बाकी मस्तपैकी मसाल्याचा झणझणीत रस्सा पाटवडीचा. तर आता काय करायचं, हे आपण जे वरती टाकलेलं आहे ते पडून न म्हणजे निघून न जाण्यासाठी थोडंसं असं वाटीच्या साहाय्याने पुन्हा दाबून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे ते पाटवडीला चिटत नाही, चिकटलेलं असणार. तर आता आपण पाटवडी काढून बघू.
हे बघा, मस्तपैकी आपली पाटवडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अजून गार व्हायचे होते, गार झाल्यावर आपोआप ते पटापट निघतात. हे बघा, तर इथे आपली मस्तपैकी पाटवडी तयार झाली आहे. तर आता आपण रस्सा बनवून घेऊया. म्हणजे गार झाले की अगदी पटापट निघतात ते. हे बघा, तर ह्या पाटवडीवर थोडीशी खसखस टाकायची होती, ती राहिली आपली, ती पण टाकून घेऊया. रश्श्यामध्ये पण टाकणार आहोत आपण आणि पाटवडीवर पण दिसण्यासाठी छान आणि चव पण छान लागेल. इथे आपण आता तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल टाकून घेतलं. तर रस्सासाठी आपण इथे दोन कांदे कापून घेतलेले, अर्धी वाटी खोबरं घेतले. तर सगळ्यात आधी आपण आता कांदा टाकून घेऊया. हे आपल्याला छान भाजून घ्यायचे. कांदा लवकर शिजण्यासाठी आणि लाल होण्यासाठी मीठ टाकलं. छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला. तर इथे आपला कांदा छान भाजला गेलेला आहे. आता याला काढून घेऊया. आता हे सुकं खोबरं ते आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजलं गेले, त्याच्यात आता लसूण आणि आलं टाकून घेतलं आपण आणि कोथिंबीर. आता गॅस बंद करूया आणि हे पण काढून घेऊ आपण. तर हे सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आधी आपण खोबरं, लसूण, आलं हे वाटण करून घेऊया. तर याच्यातच आपल्याला कांदाही टाकून वाटण करून घ्यायचं आहे. थोडीशी खसखस ही पण वाटण करून घ्यायची. तर इथे आपण आता कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकून घेऊया. इथे आपण दोन ते तीन चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापू द्यायचं. तर याच्यात आपल्याला आता घरचा मसाला आहे तो टाकून घेऊया. आपला साठवणीचा मसाला असतो तो. तर इथे आपण तीन चमचा मसाला टाकला आहे, एक चमचा लाल चटणी टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर थोडंसं पाणी टाकूया त्याच्यात. हां, मस्त. नागपूर स्टाईल म्हटलं ना विदर्भातलं तर जरा तिखटपणा जास्त असतो, त्याच्यामुळे आपण चटणी मसाला जरा जास्त टाकतोय. आता हे वाटण केलं ना आपण मगाशी दाखवलं तुम्हाला कांदा खोबऱ्याचं, ते टाकून घेतलं आपण आता. तर यालाही आता छान मिक्स करून फ्राय होऊ द्यायचं, तेल सुटेपर्यंत चार पाच मिनिटांनी फ्राय होऊ द्यायचं. आता आपला मसाला एकदम छान फ्राय झालेला आहे, त्याला तेलही सुटले, तुम्ही बघू शकता. इथे आपण आता गरम गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते टाकूया.
आता रस्सा तुम्हाला कितपत हवा आहे त्याच्यानुसार पाणी टाकायचं. आता रश्श्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला छान मस्त उकळ येऊ द्यायचं. तर इथे आपला मस्तपैकी छान रस्सा उकळायला लागला आहे. तुम्ही घट्टही बघू शकता आणि एकदम छान वास येतोय मस्तपैकी, घट्टही छान आलेला आहे त्याला. आता इथे आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढूया. तर इथे आपण नागपूर स्पेशल मस्तपैकी सावजी पद्धतीने पाटवडी बनवलेली आहे आणि रस्सा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर वडी पण आपली खूप छान झालेली आहे. तर घरातल्यांनी टेस्ट केली, खूप छान मस्त चवदार झालेली वडी, अगदी झणझणीत आणि चवही खूप छान आलेली. तर माझ्या मैत्रिणींनो आणि ताईंनो, तुम्हाला जर पाटवडी रस्सा आणि पाटवडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही कुठलीही रेसिपी मिस करणार नाही. तर आपल्या इथे मस्तपैकी झणझणीत नागपूर स्पेशल आपण म्हणजे विदर्भ स्पेशल पाटवडी बनवलेली आहे आणि पाटवडी रस्सा बनवलेला आहे. तर भेटू आपण अशाच चमचमी रेसिपीमध्ये. धन्यवाद.